मित्रांनो, school, college, hospital, market, railway station, मुंबई गोवा हायवे इत्यादी सर्व सुविधांपासून जवळ तुम्ही एखादा तयार बंगलो शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी कसाल बाजारपेठेपासून मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर असलेला तयार असा बंगलो प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला साडेतीन गुंठे आकारमानाच्या प्लॉटमध्ये ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर असलेले R C C two B H K bungalow या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच येथे तुम्हाला संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल, विहिरीचं पाणी कनेक्शन, लाईट कनेक्शन यासोबतच या ठिकाणी काही फळझाडांची लागवड देखील जागा मालक तुम्हाला या ठिकाणी करून देत आहेत. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्ही होम लोन देखील घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला ऐंशी टक्के होम लोनची सुविधा देखील जागा मालकांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण जाणून घेऊया या प्रोजेक्टपासून जवळची ठिकाणे कोणकोणती आहेत. आजच्या आपल्या प्रोजेक्टपासून आपलं सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन म्हणजेच ओरोस रेल्वे स्टेशन मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. तसेच मालवण शहर व देवबाग तारकर्ली बीचेस मोजून तीस मिनिटांच्या अंतरावर आहेत. तसेच जवळची मोठी बाजारपेठ कसाल बाजारपेठ मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो, याची कृपया नोंद घ्यावी. तसेच तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमच्या प्रॉपर्टीची विनामूल्य जाहिरात देखील करू शकता. तर मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या दरासंदर्भात आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिली आहे, तुम्ही तिकडे जाऊन ती माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. यासोबतच सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं फेसबुक पेज व इंस्टाग्राम पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.